सुरगाणा येथील कॉम्रेड हुतात्मा लक्ष्मण बागुल यांचा स्मृतिदिन तसंच दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार भास्कर भगरे सर यांच्या नागरी सत्कार सोहळ्याचे आयोजन कळवण सुरगाणा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार जे.पी. गावित यांच्या पुढाकारातून उंबरठाण येथे घेण्यात आले होते. यावेळी सत्कारमूर्ती खासदार भास्कर भगरे यांनी आपला भावना व्यक्त करताना सांगितलं की जे.पी. गावित हेच आमच्या विजयाचे किंग मेकर असून गावित साहेबांनी माघार घेऊन नुसता पाठिंबा नाही दिला तर कळवण, सुरगाणा आणि इतर तालुक्यातून देखील मार्क्सवादी पक्षाची सर्व मते मिळवून देत मोठे मताधिक्य मिळवून दिले. आदिवासी तालुक्यासह संपूर्ण मतदारसंघात प्रामाणिक प्रयत्न करणार असल्याचं खासदार भगरे यांनी सांगितलं.
वन जमिनीचे प्रश्न असतील, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील, शेतीच्या पाण्याचे प्रश्न असतील, हे सोडवण्यासाठी पुढे ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतील त्यामध्ये एक तुमचा प्रतिनिधी म्हणून ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतील तिथं तिथं संघर्ष करण्याची सुद्धा माझी तयारी राहील, एवढा शब्द या निमित्ताने देतो. बोलण्यासारखं खूप आहे. आपल्या भागामध्ये विकासाचे अनेक प्रश्न आहेत. फक्त माझी एक विनंती, थोडंसं समजून घ्या, कारण मतदारसंघ खूप मोठा आहे, 9.5 तालुक्याचा मतदारसंघ आहे. कारण पाठीमागच्या खासदारांनी काय केलं, 20 वर्षापासून हा मतदारसंघ बीजेपीच्या ताब्यात असताना काही केलं नाही. सत्ता होती 10 वर्ष केंद्रामध्ये सत्ता असताना, राज्यामध्ये सत्ता असताना जी कामं व्हायला पाहिजे होती, आपण बघतोय की इथून या भागातून पेठ असेल, सुरगाणा असेल, कळवण असेल किंवा दिंडोरीचा पश्चिम भाग असेल, या भागामधून आपल्या लोकांचं फार मोठ्या प्रमाणावरती स्थलांतर होतंय. आणि ते स्थलांतर जर थांबवायचं असेल तर या भागामध्ये औद्योगिक प्रकल्प येणं गरजेचं आहे. किंवा जे पाणी पश्चिम वाहिन्या नद्यांना वाहून जातं, नारचं पाणी असेल किंवा पारचं पाणी असेल, आदरणीय जे.पी. गावित साहेबांचा पाण्याच्या संदर्भामध्ये खूप अनुभव आहे. आणि भविष्यामध्ये मला तर वाटतं या वनजमिनी आणि पाण्याच्या संदर्भात जरी इथं काम झालं तर खूप चांगल्या पद्धतीचं काम होईल. आणि ते काम करण्याचा शब्द मी या ठिकाणी आदरणीय जे.पी. गावित साहेबांच्या मार्गदर्शनाखाली किंवा आदरणीय आमच्याकडे
कार्यक्रमात सीटूचे राज्य सचिव DL Karad, Chintaman Gavit, Mohan Gangurde, Ravindra Baba Deore, Santosh Deshmukh तालुक्यातील महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांनी माजी आमदार जे.पी. गावित यांना आगामी विधानसभा निवडणुकीबाबत शुभेच्छा देत आघाडीतील सर्व घटक पक्ष तसेच शेतकरी, सामान्य जनता जे.पी. गावित यांच्या सोबत असल्याचा विश्वास व्यक्त केला. सुरगाणा येथील सत्कार सोहळा संपन्न झाल्यानंतर खासदार भगरे सर यांनी कळवण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष संतोष देशमुख यांच्यासह विरशेत येथे वादळ वाऱ्याने झालेल्या नुकसानीची पाहणी करून नुकसान भरपाई तत्काळ मिळावी यासाठी स्थानिक प्रशासनाला आदेश केले आहेत. Uttar Maharashtra News Networkसाठी कॅमेरामॅन कुशल देवरेसह प्रतिनिधी चेतन हिरे, कळवण.